नमस्कार. चला तर आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी छान मऊ लुसलुशीत आणि एकदम पांढरी शुभ्र इडली बनवूया. बघू शकता तुम्ही, जाळीसुद्धा वरून आलेली दिसते, त्याला छान जाळी आली आणि एकदम मऊ अशी झाली. त्यासाठी काय काय साहित्य लागलं ते बघूया आपण. हे 3 वाटी तांदूळ घेतले मी. इडलीसाठी तांदूळ वेगळे मिळतात, ते इडलीचेच तांदूळ मिळतात बाजारामध्ये. तुम्हाला डीमार्टमध्ये किंवा जे तांदळाचे दुकानं असतात स्पेशल त्याच्यामध्ये मिळू शकतं. 3 वाटी तांदूळाला 1 वाटी मी उडीद डाळ घेतली आणि अर्धी वाटी पोहे घेतले. तुम्ही राशनचे तांदूळसुद्धा वापरू शकता. आता हे आपण 2 ते 3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेणार आहे आणि याच्यात डबल आपण पाणी टाकून भिजत घालणार आहे. आणि आता नंतर मी पोहे टाकणार आहे त्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता पाणी भरपूर घातलं मी, कारण डाळ फुगल्या जाते. आता हे अर्धी वाटी पोहे घालून मिक्स करून ठेवायचं झाकण आपल्याला. एक 8 ते 10 तासासाठी आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे. आणि 8 ते 10 तासानंतर आपण छान डाळ भिजल्या जाते. मग आपण हे छान मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. बघू शकता छान आपलं मस्त डाळ तांदूळ भिजल्या गेले. वरचं पाणी काढून टाकायचं आणि थोडं थोडं करून मिक्सरमधून आपल्याला बारीक करायचं. खूप बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं. थोडंसं अजून तुम्ही पाणी घालू शकता. खूप पातळही नाही करायचं आणि खूप घट्टही नाही ठेवायचं. आता आपण याप्रमाणे सगळं मिश्रण बारीक करून घेतलं आणि चांगलं फेटून झाकण लावून ठेवायचं आपल्याला. हे 10 तासासाठी झाकण लावून मी ठेवलं कुकरला. आता 10 तासानंतर तुम्हाला दाखवते मी कसं पीठ फुगलं ते. 10 तासानंतर बघू शकता तुम्ही छान मस्त पिठाला जाळी आली. आणि कुकरचं झाकण आपण पॅक लावतो त्याच्यामुळे छान दमटपणा मिळते. तुम्ही एखाद्या पॅक डब्याला झाकण असेल त्या डब्यामध्ये पण ठेवू शकता. छान जाळी येते आणि पीठ छान फुगल्या जाते. आता आपण जेवढं पाहिजे तेवढं अर्धं मिश्रण काढून घेऊया, कारण आपण याच्यामध्ये सोडा आणि मीठ वापरणार आहोत. त्याच्यामुळं आपल्याला जसं गरज हवी तसं पीठ घ्यायचं आणि त्यानुसार मीठ आणि सोडा वापरायचं. आता याच्यामध्ये मी 1 चमचा मीठ घालणार आहे चवीनुसार आणि पाव चमचा सोडा घालणार आहे. बघू शकता पाव चमचा सोडा घेतला मी आणि 1 चमचाभर तेल घालणार आहे. आणि छान पीठ एकदम फेटून घ्यायचं मस्त. तुम्ही जेवढं जास्त पीठ फेटलं गेलं तेवढे छान आपली जी इडली बनवतो त्याला जाळी पण येते छान आणि पीठही हलकं हलकं असं होते. आता मी हे इडली पात्र घेतलं, त्याला तेल लावून घेतलं आणि हे इडली पात्राचं जे भांडं आहे ते गॅसवरती पाणी घालून गरम करायला ठेवलं. आता थोडं थोडं बॅटर घालायचं आहे आपल्याला ही इडली बॅटर, कारण आपल्याला थोडंसं रिकामं ठेवायचं, कारण ही इडली छान फुगल्या जाते. आपण सगळं मिश्रण हे इडली पात्रामध्ये टाकून घेऊया.
याचप्रमाणे प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप वेळ लागत नाही, झटपट होणारा पदार्थ आहे. आता आपलं पाणी पण गरम झालं. आता आपण हे जे आपण इडली पात्रामध्ये इडली बॅटर घातलं ते पात्र आपण एक एक करून छान याच्यामध्ये ठेवून घेऊया भांड्यामध्ये इडली पात्राच्या. आणि एक 10 ते 12 मिनिट आपल्याला हे फुल गॅसवरती इडली बनवून घेणार आहोत. वेळ कमी जास्त होऊ शकते. फुल गॅस ठेवायचा, पाणी भरपूर घालायचं खाली भांड्यामध्ये, म्हणजे आपल्याला एक 10 ते 12 मिनिट इडली वाफून घ्यायची, म्हणजे खाली पाणी संपायला नाही पाहिजे. आता आपण सांबारची तयारी करून घेऊया. हे लाल भोपळा घेतला मी, एक बटाटा घेतला, गावरान टमॅटो घेतला आणि एक दोडका घेतला अर्धी वाटी. कढई गरम करायला ठेवली, तेल घातलं, मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिंग, कांदा घातला, थोडं अद्रक लसूण पेस्ट कुटून घेतली. छान परतून घ्यायचं आपल्याला हे, खूप लालसर नाही करायचं. आता मी हे दोडका घातला अर्धी वाटी, भोपळा घातला अर्धी वाटी, एक बटाटा घातला, बारीक चिरून घेतला, थोडंसं मीठ घातलं कारण आपण शेवटी पण मीठ घालणार आहोत. थोडा वेळ वाफ येऊ देणार, 1-2 मिनिट. छान मिक्स करून घ्यायचं. फुल गॅस नाही करायचं कारण फुल गॅस केला तर खाली लागू शकतं. 1 चमचा हळद घातली, 3 चमचे लाल तिखट घातलं, गावरान टमॅटो, 1-1.5 चमचा कसुरी मेथी, थोडीशी कोथिंबीर. छान मिक्स करून घ्यायचं. आणि जो पोहे खायचा आपला चमचा आहे त्या चमच्याने मी 2 चमचे सांबार मसाला घातला. छान मिक्स करून घेतलं आणि एक अजून 2 मिनटं मी वाफ येऊ देणार, कारण आपण ज्या भाज्या घातल्या त्याला छान मसाले लागला जाते आणि छान थोडंसं शिजल्या जाते. मी आधीच तुरीची डाळ शिजून घेतली कुकरमध्ये. डाळ घोटून नाही घ्यायची आपल्याला, कारण आपल्याला डाळ दिसली पाहिजे. आता आपण ही सगळी डाळ याच्यामध्ये घालून घेऊया आणि आपल्या आवश्यकतेनुसार आपण पाणी घालायचं. खूप पातळही नाही करायचं आणि खूप घट्टही नाही ठेवायचं. मस्त वास आला सांबारचा, बघू शकता तुम्ही, कलरही छान आला. एकदम साधी सोपी पद्धत आहे. पाणी घातलं मी आवश्यकतेनुसार. हे चिंचगुळाचं पाणी, चिंचगुळ मी एकत्र भिजत घातले, ते पाणी गाळून घालायचं.
थोडीशी कोथिंबीर घालायची, चवीनुसार थोडं मीठ घालायचं आहे अजून आपल्याला. तर मीठ घातलं आणि कोथिंबीर पण घातली. छान एक 2-3 मिनटं छान उकळी येऊ द्यायची मंद गॅसवरती. मस्त आपला सांबार तयार झाला. तोपर्यंत आपली इडली पण झाली, बघू शकता. एकीकडे आपला सांबार पण तयार झाला आणि एकीकडे आपली इडली पण तयार झाली. बघू शकता आपण थोडी जागा रिकामी ठेवली तर मस्त इडली फुगली. आता चाकूच्या साहाय्याने बघायचं आपल्याला, बिलकुल चाकूला चिकटलं नाही म्हणजे आपली इडली मस्त तयार झाली. जर चाकूला थोडंसं चिकटलं तर अजून तुम्ही एक 5 मिनिट ठेवायचं. बघू शकता छान जाळी आली आणि एकदम मऊ लुसलुशीत आपली इडली तयार झाली आणि एकदम कलरही सुद्धा पांढरा शुभ्र आला. छान अशी इडली तयार झाली. सोबत मी शेंगदाण्याची चटणी केली हिरवी मिरची घालून. तुम्ही याच पद्धतीनं नक्की करून बघा, चवीलाही छान झाली इडली सांबार. धन्यवाद.